नमस्कार, माझं नाव विनय आणि माझ्या नव्या कोऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी जातोय दापोली तालुक्यातील तुरवडे गावी केशवराज मंदिराला भेट द्यायला आणि माझ्या मागे दिसते ती दाभोळ धोपावे फेरी बोट. दाभोळ दापोली रस्त्यावर आहे आणि गुहागर तालुक्यात तरी मला हा बोर्ड सगळीकडे दिसला. गावाचं नाव आहे नानटे. गावाचं नाव बदलतं पण बोर्ड हाच. फेरीवाल्यांना गावात येण्यास सक्त मनाई आहे. याचा अर्थ फेरीवाल्यांनी खूप हैदोस घातलाय. दापोली शहर, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, इथे हॉटेल विजयच्या इथे मी नाश्ता केला. आता मला जायचं आहे वेळवीला आणि वेळवीवरनं तुरवडे. ह्या गावाचं नाव आहे मौजे दापोली, बुरटेवाडी. आणि हा रोड आहे आपल्याला बांध तिवरेकडे घेऊन जातो आणि बांध तिवरेच्या पुढे वेळवी आणि वेळवीच्या पुढे तुरवडे. मौजे दापोलीच्या मी थोडासा पुढे आलो आहे आणि हा इथे एक सातशे आठशे फूट खाली दरी असेल आणि या दरीमध्ये हा एक पाण्याच्या प्रवाहामुळे तयार झालेला रांजण खळगे टाईप इथे गूढ असा प्रदेश आहे. पावसाळ्यात इथे एकदम डेंजर वातावरण असेल, पण आत्ता पण हे एक्सप्लोअर करण्यासारखी जागा आहे. जे ॲडव्हेंचरस असतात त्यांच्यासाठी एक्सप्लोअर करण्यासाठी ही जागा बेस्ट आहे. मौजे दापोलीकडनं वेळवीकडे जाताना उजव्या हाताला खाली दरी लागते, तिथे हा भाग आहे. तो जो धबधबा टाईप होता तो होता ते होतं शिवाजीनगर आणि हा ताडीलचा ब्रिज आहे. सुंदर असं वातावरण आहे, परफेक्ट. पण इथे झाडांना पा प पालवी नाही आहे, नदी आहे भन्नाट, एकदम स्पेशल प्रदेश आहे हा. ताडीलचा पूल आहे हा. तो जो ब्रिज होता तो बांध तिवरेचा ब्रिज होता आणि इथे एक टी जंक्शन लागतं. या टी जंक्शनला कोंगळे दहा किलोमीटर डावीकडे, ताडील पाच, वेळवी इकडे ह्या साईडला दहा किलोमीटर. इथे वर डोंगरावर एक गाव आहे, ते कुठलं गाव आहे माहिती नाही मला.
इथून बांधतिवरे आहे तीन किलोमीटर आणि तो ब्रिज आहे तो बांधतिवरेचा ब्रिज आहे. आणि तो जो धबधबा आहे तिथे मला गावातल्या मुलांनी सांगितलं की वाघ येतो तेव्हा एकटे जाऊ नका, ॲडव्हेंचर करायला जाऊ नका आणि खोल दरी पण आहे. आता मला याचं वेळवी जे आहे इथून आठ किलोमीटरवर. आता हे साकुर्डे गाव आलं आहे, समाविष्ट गाव आहे साकुर्डे, धानकोली, रेवली, गाव साकुर्डे, कुंभारखाण, लाडवाडी, बौद्धवाडी. आणि इकडे एक ग्रामदेवतेचं मंदिर आहे, बघूया इकडे काय. श्रीदेव जुना भैरी जोगेश्वरी रवळनाथ व देवाधिदेव श्री महादेव मंदिराकडे जाण्याचा मार्ग साकुर्डे लाडवाडी जवळ देवरहाटी, पोस्ट वेळवी. इकडे बघूया आता काय. हे साकुर्डे गावचं ग्रामदैवत आहे आणि वेगवेगळ्या देवता आहेत तिथे. श्रीदेव रामजी बुवा, माझ्या मते हा नंदी आहे, माहीत नाही मला. श्रीदेव सोमय्या, श्रीदेव मोठीबाय, श्रीदेव रवळनाथ. श्रीदेव जुना भैरी जोगेश्वरी साकुर्डे गावचे ग्रामदैवत. अत्यंत प्रेक्षणीय अशा या मूर्ती आहेत, सुंदर. श्रीदेवी महामाई, श्रीदेवी मुलाटी मुलटी, श्रीदेवी सात कालकाई. आणि इतरही देवता आहेत. श्री भरडकरीण देवी. इथे काही जुने अवशेष आहेत आणि ही आहे सहाण आणि हे आहे शिवमंदिर आणि हे जुना भैरी देवस्थान साकुर्डी गावचं ग्रामदैवत आणि शांत असा परिसर आहे. हे शंकराचं मंदिर आहे आणि अभिषेक पात्र आहे, सुंदर असा अभिषेक चालू आहे आणि या इथे काही देवता आहेत आणि असा हा परिसर आहे. इकडे जुना भैरीदेव मंदिर आहे हे, त्याला कळस नाही आहे, सगळ्या देवता आतमध्ये आहेत. आता आपण येऊन पोचले वेळवी कलानगर. हे झाड कुठलं आहे माहीत नाही, छान आहे पण शांत वाटतंय. इकडनं आलो आपण बांधतिवरेकडनं, वेळवी कलानगरची ग्रामपंचायत आहे आणि डवली आणि तिरवडे या साईडला आहे. छान गाव आहे वेळवी. हा रस्ता आला कांगवई आले, कांगवईनंतर डवली गाव लागतं, डवली वर वर तिकडे डवली गाव आहे आणि हा रस्ता केळशीकडे पंधरा किलोमीटर केळशी आहे आणि इकडे एक लेफ्ट टर्न आहे. इकडे आपल्याला तुरवडे गावात जायचं आहे. इकडे कुठे बोर्ड बिल्ड काही नाही आहे, असंच जायचं बिनधास्त. तर खाली उतरत जायचं दोन किलोमीटर. हे करमरकरांचं घर आहे, हे एक घर आहे आणि ही खाली केशरी नदी आहे आणि केशरीच्या नदीच्या पलीकडे करमरकरांचं दुसरं घर आहे.
हो. एक मिनिट. हो.
हां, या नदीचं पात्र आहे आणि ही हा जो बांध आहे हा तुम्ही घातलेला आहे का? हा
आम्ही ह्याला जायला पलीकडे जायला
पलीकडे जायला हा
बंधारा हाती
बंधारा घातलेला आहे. पावसात इकडे येऊ शकत नाही, पाणी कमी झाल्याशिवाय.
नाही.
किती असतं पाणी म्हणजे या मंदिराला किती लागतं?
म्हणजे
मंदिराला नाही लागत, खालनं खालनं वाहत जातं.
हो, पण परंतु जाता येत नाही इकडनं.
जात आहे जा प- पलीकडे जाणं शक्य नाही आहे.
नाही,
हां हां
माणूस इकडनं तिकडे दिसत नाही, एवढं पाणी येतं.
हो ना, इकडचा माणूस इकडे दिसत नाही.
इथे बाजूला दोन नद्या आहेत, या याकडे दोन उगम आहेत.
हां, इथे दोन दोन हां हां भोमडी आहे का?
एक तुम्ही आता डवलीकडून आले ती आणि एक भोमडीकडून आली.
आणि ती पुढे आडेला जाऊन मिळते ना?
आडे आडे.
वर दुसरा एकांचं घर आहे आणि इकडे एकाचं घर आहे. आणि हे इथे दोन मंदिर आहेत. जोगेश्वरी आहे ना? ही तुरवडे गावची लक्ष्मीनारायणाची अत्यंत सुंदर अशी मूर्ती आहे आणि त्याला हे बारा अवतार आहेत ना?
हो.
अत्यंत देखणी मूर्ती आहे, सुंदर अशी पूजा केलेली आहे आणि अप्रतिम सौंदर्य आहे या मूर्तीचं. उजव्या वरच्या हातात चक्र आहे, डाव्या हातात हा शंख आहे ना?
हो.
डाव्या खालच्या हातात गदा आहे आणि इकडे आहे पद्म.
आणि दोन बाजूला लक्ष्मी आहे.
हा, दोन बाजूला लक्ष्मी आहेत आणि एकदम अलंकृत आहे. गळ्यामध्ये हार आहेत, वर मुकुट आहे आणि अत्यंत रेखीव आणि साजरी गोजरी आणि सुंदर अशी मूर्ती आहे. सुंदर अशी पूजा केली आहे. हे पूजा करतात आणि हे दगडी बांधकाम आहे ना सगळं?
हो, सगळं काळं दगड.
हे काळ्या दगडामध्ये असलेलं बांधकाम आहे.
गूळ गूळ आणि चुना या रांजण एकत्र केलेलं आहे.
गुळ आणि चुना हा तीनशे
तीनशे वर्षापूर्वीची मूर्ती आहे मंदिर
हा तीनशे वर्षापूर्वीचं मंदिर आहे आणि सुंदर असा परिसर आहे नदीच्या काठी. आणि ही मारुतीची मूर्ती आहे ना?
हनुमंताची.
ही हनुमंताची मूर्ती आहे.
इथे गणपतीची आहे.
हा, ललाट बिंबावर गणपती आहे.
भन्नाट भन्नाट एकदम एक नंबर.
इथे एक देवी जोगेश्वरीची मूर्ती आहे.
हे जोगेश्वरीचं मंदिर आहे.
कधीच भेट दिली.
हे जोगेश्वरीची मूर्ती आहे. त्याचं ॲक्च्युली ती महिषासूर मर्दिनी, हा महिषासूर आहे आणि
हा, हे. बाजूला.
सुंदर अशी सुंदर अशी मूर्ती आहे जोगेश्वरीची आणि ती ह्या लक्ष्मीनारायण मंदिराच्या बाजूला आहे. पूर्णपणे काळ्या पाषाणातले एक इथे एक छोटीशी खिडकी आहे, ही पुरातन काळातली अशी खिडकी तुम्हाला बघायला मिळणार नाही. अशी तुम्हाला नाशिक, त्र्यंबकेश्वर त्या भागात जी मंदिरं आहेत ती बघायला मिळतात.
आणि हे गायत्री.
त्याच्यापैकी हे मुख आहे ना, ह्याच्यातनं हे हा हे देवाचं पाणी ह्याच्यातनं बाहेर पडतं.
हो, पाणी पाणी देवाचं झालं बाहेर.
अत्यंत देखणं असं काय म्हणतात त्याला, काय म्हणतात, मुख, नंदीमुख म्हणायचं ना, नंदीमुख नाही आहे, पा पाणी जे प पिंडीवरनं बाहेर येतं ते पडण्यासाठी वापर, प्रणाल म्हणतात त्याला.
मुखा. ते समोरून घ्या तुम्ही. ब्राह्मण.
हे हे जे <laughs> हे जे मंदिर आहे, हो हे जे मंदिर आहे हे आहे लक्ष्मीनारायण मंदिर तुरवडे गावातलं.
हा,
आणि जी कुठली मंदिर आहे ती जोगेश्वरीची मूर्ती आहे ना, हा जोगे जोगेश्वरीची ही जुनी मूर्ती आहे, पण ही अत्यंत सुंदर अशी देखणी अशी मूर्ती आहे.
जोगेश्वरी आणि लक्ष्मी.
हा स्टोन कुठला आहे मला माहिती नाही आहे, पण खूपच बारीक असं डेकोरेशन आहे. पुरातन मूर्ती आहे. याचा कालखंड मला कोणी सांगितलं तर बरं होऊन जाईल. आणि ही पण रिस्टोअर करणं गरजेचं आहे. ही भंग झालेली मूर्ती आहे, पण त्याचं रेस्टोरेशन करणं गरजेचं आहे. शांत असा परिसर आहे हा, एकदम छान वाटते एकदम. फणस तर केवढे लागले ते, शंभर फणस असतील जागा झाडाला. <laughs>
पाच दहा बारा माकडं ठेवत नाही.
ही पंचायतीने बांधून दिलेली पाखाडी आहे. इकडे करमरकर यांचं घर आहे आणि हे तुरवडेची ग्रामदेवता आहे. वा. आणि ही पालखी आहे आणि हे खाली हे तुरवडं गाव आहे. हे सुंदर असं मातीचं मापाचं घर आहे पूर्वीचं. आणि मला माझ्या आजोळचीच आठवण झाली, काही वेगळं नाही आहे, असंच आहे. फक्त ते गुहागर शहरात शहरात असल्यामुळे ना त्याची त्याची मजा वेगळी, त्याचा टोन वेगळा. हे टिपिकल आपलं कोकण म्हणजे हेच मातीचं घर, छोटंसं देवघर आहे हे. ढीगभर कोनाडे असतात, तुम्ही कुठे <laughs> कुठेही काही ठेवू शकता. खुंट्या आहेत ना, खुंट्या,
हो.
या अशा खुंट्या आहेत. हे जे आहे ना, हे या खुंट्यांचा हा व्यवस्थित असा वापर आहे. आमच्या खुंट्यांवर काय आम्ही लावून नाही ठेवत. आणि मागे स्वयंपाकघर आहे आणि मागे आंघोळीचं हे स्वयंपाकघर, ही माझघर, देवघर, ओटी, पडवी आणि बाहेर अंगण आणि त्याच्यावर सुपाऱ्या आणि आंबे वाळत घातलेले आणि माडा पोफळीची झाडं.
पडवी. अंगण. यंदा आंबे नाही आहेत नाही तेव्हा किती ढीग असतो आंब्याचा.
हो, यंदा आंबे नाही आहेत. हो ना, का नाही आहेत यंदा आंबे? ही एक बाळंतिणीची खोली असं म्हणतात त्याला किंवा असं. आणि तिथे एक खिडकी पण असते. सुंदर असा झोपाळा आहे आणि ही ओटी आहे आणि दोन खांब जसे टिपिकल कोकणातल्या घरात असतात तसे, आणि एक दुसरा झोपाळा आहे. ही आहे ती तुरवडे गावाची केशरी नावाची नदी. समोर एक घर आहे, ते करमरकरांचं घर आहे. आतमध्ये एक घर आहे, करमरकरांचं घर आहे. आणि या नदीच्या त्या किनारी ते सुंदर असं लक्ष्मीनारायण केशवराज असं मंदिर आहे. मागे प्रचंड उंच असा डोंगर आहे आणि स्पेशल स्पेशल अशी ही जागा आहे. आता हा रस्ता पूर्वी हे करमरकर स्वतःच्या प खर्चाने हा रस्ता बनवत असत. आता सरकारने हा रस्ता मंजूर केला आहे. थोड्याच दिवसात हा रस्ता तयार होईल. आणि ते करमरकरांचं खाली आहे ते घर आहे सुंदर असं, आणि ते उतरायला पाखाडी पण आहे. जिल्हा परिषद बांधकाम विभाग देहेण, कामाचे नाव तुरवडे ते डवली पाखाडी करणे, दीड लाखाचं काम आहे. ही सुंदर अशी पाखाडी के केलेली आहे आणि ही त्यांच्या घरापाशी जाते, जे ग्रामदेवतेचं, तुरवडेच्या ग्रामदेवतेचं मंदिर आहे. भन्नास भन्मा भन्नाट जागा आहे एकदम. अशा तऱ्हेने तुरवडे गावशी संबंधित हा व्लॉग मी इथेच संपवतोय. माझं चॅनल आवडलं असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा. परत भेटू पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. आणि दुपारचे वाजलेत एक आणि हे गाव आहे साकुर्डे.